सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आमच्या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
वैभव तुला दिलं भीमान सार, डोक्यात तुझ्या रंभलत्याच वार. वैभव तुला दिलं भीमान सार, डोक्यात तुझ्या रंभलत्याच वार. सोडून भीमाला कोण्या पाठी तू फिरतोय र, सोडून भीमाला कोण्या पाठी तू फिरतोय र.
भीमाच्या मुला तू कशाला कोणापुढे झुकतोय र? भीमाच्या मुला तू कशाला कोणाकडे झुकतोय र?
स्वाभिमान तुला शिकविला भीमान, डोळ्याला डोळा ना लाविला त्यान. स्वाभिमान तुला शिकविला भीमान, डोळ्याला डोळा ना लाविला त्यान. जीवाची पर्वा केली ना त्यान, जीवाची पर्वा केली ना त्यान. माणूस पण दिल तुला मोठ्या श्रमान, तुझ्यासाठी भीमराव रात रात जागलाय र.
भीमाच्या मुला तू कशाला कोणाकडे झुकतोय र? भीमाच्या मुला तू कशाला कोणाकडे झुकतोय र?
बावीस प्रतिज्ञा तुला दिल्या भीमान, नाही तुला रे याची जाण. बावीस प्रतिज्ञा तुला दिल्या भीमान, नाही तुला रे याची जाण. झाला भीमाला तू बेईमान, देवधर्म तू करतो आनंदान. झाला भीमाला तू बेईमान, देवधर्म तू करतो आनंदान. धम्माला सोडून भलत्याचे पाय तू धरतोय र. धम्माला सोडून भलत्याचे पाय तू धरतोय र.
भीमाच्या मुला तू कशाला कोणापुढे झुकतोय रे? भीमाच्या मुला तू कशाला कोणापुढे झुकतोय रे?
सुंगड तुला आहे रमाझ, सुंगड तुला आहे रमाझ, वागू नको तू तेहतीस कोटीच ओझ.
सांगणं तुला आहे
रमाझ, वागू नको तू तेहतीस कोटीच ओझ. धम्म बुद्धाचा दिला अभिमान, धम्म बुद्धाचा दिला अभिमान, साऱ्या विश्वात पहिला ठरलाय रम.
साऱ्या विश्वात पहिला.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय प्रकाश बोरकर सरांना विनंती करतो की त्यांनी समारोपीय मार्गदर्शन करावं.
संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आई रमाई भीमाई श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून यामध्ये भारतीय बौद्ध महासभेची रविवारची वंदना तीनशे बासष्टवी आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेली आहे. या वंदनेला प्रामुख्याने उपस्थित असलेले बौद्ध धर्माचे प्रचारक प्रसारक भदंत दीपंकरजी यांनाही मी या प्रसंगी वंदन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी जय भीम करतो. आज आपल्या या महाबोधी विहारात उपस्थित असलेले सर्व उपासक उपासिका, या कार्यक्रमाचं वृत्त संकलन करणारे आणि या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीला देणारे भारतीय बौद्ध महासभेचे पर्यटन प्रमुख आदरणीय नयनजी मुंडे सर, त्याचप्रमाणे यूट्यूबच्या माध्यमातून हा सर्व वंदनेचा कार्यक्रम उपक्रम संपूर्ण देशभरात प्रसारित करणारे भारतीय बौद्ध महासभेचे संघटक आदरणीय भटकर सर, या ठिकाणी ज्यांनी आताच आपल्या समोर पराभव सुत्त काय आहे याचं विवेचन केलं ते भारतीय बौद्ध महासभेचे माजी अध्यक्ष बौद्धाचार्य. गेल्या नऊ वर्षापासूनचा हा उपक्रम आपला सुरू आहे. सांगितलं आहे की धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी कुणाची होती? लोक म्हणतात की भंतेजींची होती. प्रत्येकाचा विचार आहे की भंतेजीने धम्माचं कार्य करावं, प्रचाराचं आणि प्रसाराचं कार्य करावं. किती भंतेजी आहेत आपल्या शहरामध्ये? कुणाच्या घरातून भंतेजी झाले का तयार आतापर्यंत? दीपंकरजी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं एकंदरीत आयुष्य त्यांनी धम्माच्या प्रचारासाठी वेचलं आहे. तर अशी फार कमी संख्या आहे आपली भंतेजींची. आणि जो तो म्हणतो की नाही भंतेजीने धम्माचा प्रचार करावा, पण याला अपवाद कोण ठरले? याला अपवाद ठरले फक्त बाबासाहेब आंबेडकरांचे ज्येष्ठ पुत्र भैयासाहेब आंबेडकर, की ज्यांनी सांगितलं. काय सांगितलं होतं बाबासाहेबांनी? याच्या आधी सांगितलं होतं की मला भंतेजींपेक्षाही सुटाबुटातले लोक तेवढेच महत्वाचे वाटतात, त्यांनी धम्मप्रचाराची जबाबदारी जर वाहिली तर.
तेच सूत्र भैया साहेबांनी स्वीकारलं. भैया साहेबांनी सांगितलं की भंतेजींची संख्या आधीच कमी असल्यामुळे धम्माचा प्रचार आणि प्रसार कोण करतील, त्यासाठी त्यांनी बौद्धाचार्याची अपेक्षा केली आहे. आणि त्यामुळे काय झालं की आज आज मग ठवरे गुरुजी असतील, गेडाम साहेब असतील, आताच नयनजी मुंडे, या सर्वांची ही जबाबदारी आपली की आपण धर्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. त्याच माध्यमातून आपला हा उपक्रम सुरू आहे. आता इथे विहारात बसताना आम्ही चर्चाही करून राहिलो आपसामध्ये. कशाची चर्चा करतात ते माहित नाही, कदाचित माईकवर बोललं तर अधिक चांगलं होईल. रविवारी आपण गेलो पाहिजे बुद्ध विहारात बाबासाहेबांच्या आदेशाप्रमाणे. ही बसलेली उपासक लोक जे आहेत, पहा भारतीय बौद्ध महासभेचे किती लोक बसले आहेत या ठिकाणी. यांनी हा संकल्प केलाय, आम्ही संकल्प केलाय की किमान एक रविवार एक विहार, मग ते भंडाऱ्यापुरतं नाही तर ते आता हळूहळू संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. वाटतंय का आपल्याला की चांगला उपक्रम आहे म्हणून? वाटतंय का आपल्याला हा उपक्रम? पहा, विचार करा. गुरुजींनी सांगितलंय की कमीत कमी तुम्ही नाही बाहेर येऊ शकत, इथल्या लोकांना विचारा, माझ्यासोबतच्या लोकांना, की हे जेव्हा नांदगाव खंडेश्वर पर्यंत येतात, हे जेव्हा अमरावतीपर्यंत येतात, इकडे भातकुली तालुक्याकडे येतात, तर या प्रत्येकाला काही खर्च येतो. कोणता खर्च येतो? बरोबर आहे की नाही? म्हणजे ही मानसिकता आज प्रत्येक व्यक्तीची झालेली आहे सोबतच्या. आमचाच पैसा, आमचाच उपक्रम, आमचा म्हणजे बाबासाहेबांचा उपक्रम, बाबासाहेबांचा संदेश की रविवारी आपण कुठे गेलो पाहिजे? विहारात गेलो पाहिजे. आता आपण इथल्या इथेही येऊ शकता विहारामध्ये. निश्चितपणे उपासिकांनी मोठ्या प्रमाणात या कार्याला वाहून घेतलं आहे. पाहिलाय मी, आम्ही पाहिलाय, विहारांना भेटी दिल्या आहे. आपल्याला कामं जास्त असतात, त्याच्यामुळे आपली संख्या कमी असते, पण संपूर्ण वर्षावास त्या स्वतः पुढे येऊन करत असतात. तर एकंदरीत ही जी परिस्थिती आहे ती बदलवण्याचा आपला संकल्प आहे. हा संकल्प नाही. तरुण वर्ग आमचा कुठे आला पाहिजे? विहाराकडे वळला पाहिजे की नाही वळला पाहिजे? आता विहार विज्ञानाची केंद्र झाली पाहिजे, शिक्षणाची केंद्र झाले पाहिजे विहारांमधून. आता शालेय अभ्यासक्रमात आमचे विद्यार्थी जातात, शाळेत जातात, ट्युशनला जातात. कुठल्या वर्गामध्ये धम्म शिकवला जाते, कोणत्या शाळेमध्ये धम्म शिकवल्या जाते?
नाही शिकवले जात. आमचे विद्यार्थी ट्युशन क्लासला जातात, निश्चितपणे स्वागताची गोष्ट आहे ती, पण सोबतच विहाराकडे मात्र ते दुर्लक्ष करतात. त्यांची पावले इकडे वळली पाहिजे, कारण की हे देखील एक मोठ्या प्रमाणात धम्माच्या शिक्षणाचं केंद्र आहे. आणि म्हणून हा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी आपण सर्वांनी केला पाहिजे. मागे आपल्या परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती पर्वावर एक परीक्षा झाली होती. कोणती परीक्षा होती ती?
Bodhisattva
Bodhisattva
Dhamma.
धम्मज्ञान परीक्षा झाली होती. किती विद्यार्थी बसले होते सांगता येईल का आपल्याकडे? कारण की या पद्धतीनं काम करण्याची आमची मानसिक, आम्ही सातत्यानं हा प्रयत्न करतो आहोत. एखादा उपक्रम सतत राबवून जमत नाहीये.